हाँ, चलो चलो, पानी बोतल वाले, कच्चा चूड़ा, पक्का चूड़ा, भेलपुरी, शेवपुरी, समोसा पुरी, मस्त पुरी, वटाणा पुरी, शेव मुरमुरा, फोका वडा, काही चलो चलो चलो, ले लो ले लो, पानी बॉटल, पानी बॉटल, ले लो ले लो, 10 रुपए की पानी बॉटल, पानी बॉटल.
अरे इकडे येतो का भाऊ, इकडे म्हणलं, इकडे इकडे इकडे.
हाँ, बोलो भैया, बोलो भैया, क्या चाहिए आपको? बोलो बोलो, पानी बोतल, कच्चा चूड़ा, पक्का चूड़ा, भेलपुरी, समोसा पूरी, क्या चाहिए आपको? सब है हमारे पास. बोलो बोलो, क्या चाहिए आपको?
अरे.
हो Shantabai, घरी आहे का हो? कोण होय हो? कांताबाई होय का म्हणलं? ये ना हो, ये ना अंदर. ये, मी अंदर थांबलो किचन मध्ये जाय. ये अंदर किचन मध्ये. का करू राहिले हो Shantabai? अहो काही नाही हो कांताबाई, आता घरी म्हणलं भाजीपाल्याला काही नाही, तर आता तुझ्या शांताराम भाऊने काल म्हणलं तुरीच्या शेंगा आणल्या होत्या, तर बसून म्हणलं दाणे करू राहिले. आता करून घेतो म्हणलं दाणे, आमटी ना तर चटणी करून टाकतो म्हणलं. चांगला आहे Shantabai तुझ्यावाला तर. हा, तुला तर तुरीच्या शेंगाची ते चटणी ना ते आमटी तरी खायला भेटते. आम्हाला म्हणलं एक दिवस बी ते तुरीच्या शेंगाची चटणी ना आमटी खायला नाही भेटली. काऊन हो कांताबाई? हा, काऊन नाही भेटली म्हणलं तुरीच्या शेंगाची आमटी ना ते चटणी खायला काऊन नाही भेटली? तुझ्या वावरात म्हणलं ते तुरीच्या शेंगा नाही लागल्या का झाडाले? हो Shantabai, आता तुला काय सांगू, तुरीच्या शेंगा माई वावरात होत्या, पण एक दिवस म्हणलं जगनचे बाबा ते जागल करायला काही गेले नाही संध्याकाळी. आणि त्याच दिवशी म्हणलं रुई डुकरं या जंगलातून आणि पोरीची पोरी म्हणलं संध्याकाळी येऊन रुई डुकरान ते तुरीची म्हणलं वरं पारं करून शेंगा सांगा ते पोरीची पोरी खाऊन चालली गेले. मग काय करतो म्हणलं, आता खायलाच नाही भेटलं. अहो कांताबाई, तू काय टेन्शन घेतो? तुला खायला नाही भेटले तुरीच्या दाण्याची आमटी आणि ते चटणी. तू एक काम कर, मला काही एवढ्या त्या तुरीच्या शेंगा लागत नाही. हा, आता माझ्या दाणे बी झाले म्हणलं पुरे करून. हे म्हणलं याच्यातल्या जेवढ्या उरल्या तेवढ्या म्हणलं तू घेऊन जा म्हणलं, आमटी बनवतो आणि चटणी बनवजा, घेऊन जा घेऊन जा, एवढ्या तुरीच्या शेंगा घेऊन जा. हा, ठीक आहे Shantabai, आता तुम्ही म्हणलं तुरीचे दाणे झाले म्हणलं करून, तर जेवढ्या काही उरल्या शेंगा तर मी घेऊन जातो म्हणलं घरी. आता जगनच्या बाबाचं खूप दिवसाचं मन घुसलं त्या तुरीच्या शेंगाच्या आमटीमध्ये, तर आता घेऊन जातो, दाणे करतो, फर्स्ट क्लास अशी आमटी बनवून देतो म्हणलं त्याला. ठीक आहे कांताबाई, घेऊन जा म्हणलं, टोपली उचलून घेऊन जा ना, टोपली वापस आणून देतो मग घरी. हो ठीक आहे Shantabai.
अहो शांती, काय लावलं आहे हे सारे म्हणलं केस वस म्हणलं ते सोडसाड करून बसून गेली आहे लावडींसारखी. हा, काय झालंय? केस कोण सोडले आहे म्हणलं हे मोकाट?
अहो मी का तुम्हाला का लावडीन दिसू राहिले आहे का म्हटलं? हा, लावडीन दिसू राहिले आहे का? आता म्हणलं आंघोळ केली, डोकं धुतलं आज. आता ते डोकं धुतलं तर ओले केस राहते ना वायाचे, तर ते म्हणलं थोडंसं मोकळं करून जर सोडलं एखादी घंटा तर ते वाळून जाते. तुमच्यासारखं थोडी आहे म्हणलं. हा, बोट बोट केस राहते ना तुम्हाला, ते ओले केल्यावर बी लवकर वाहते. बायाची जाती ते लवकर केस वाहत नाही ना, म्हणून ते म्हणलं मोकळं मोकळं सोडा लागते आता डोकं धुतल्यावर. समजत नाही का तुम्हाला?
हो का, असं आहे का शांती ते? तर आम्हाला का माहित म्हणलं, माणसाच्या जातीला का माहित राहणार आहे. आता बाया म्हणलं डोकं धुतल्यावर म्हणलं ते केस मोकळे ठेवते म्हणून मला असं वाटलं बा लावडीनच बसली आहे का इथं एखादी, म्हणून तुला विचारलं मी ना.
अहो तुम्हाला काय म्हणलं माणसाच्या जातीले, हा तुम्हाला म्हणलं बोट बोट केस आहे, जसे आम्हाला म्हणलं बायाले केस राहते म्हणलं मोठे मोठे, तसे म्हणलं तुम्हाला पाहिजे होते म्हणलं ते डोक्याला केस, तेव्हा समजले असतं डोकं धुतल्यावर म्हणलं कसं वायवा लागते त्या केसाले, कसं मोकळे सोडा लागते, तेव्हा वाहते ते केस. आता आमच्या बायाच्या जातीले म्हणलं मोठे मोठे केस राहते, तर म्हणलं ते डोकं धुतले आणि केस जर ओले केले थोडंसं म्हणलं ते 1-1.5 घंटा वायू द्यायला लागते ना.
ठीक आहे ठीक आहे, ते जाऊ दे म्हणलं त्या बाकीच्या गोष्टी. आज म्हणलं भाजी कायची बनवली आहे?
अहो काल तुम्ही ते वावरातून त्या तुरीच्या शेंगा आणल्या होत्या ना, त्याच्याच म्हणलं दाणे केले ना, आता ते आमटीन ते चटणी बनवून घेतो.
ठीक आहे शांती, त्या तुरीच्या दाण्याची आमटी करून घे, चटणी करून घेजो हा. न मस्तपैकी म्हणलं ते तोंडी लावासाठी कढी बनवतो कढी हा, फर्स्ट क्लास पैकी मस्त कढी बनवतो, ते कढी पत्ता टाकतो त्याच्यात हा, आंबूस आंबूस लागते वड्या कढी हा, मस्त मजा येते हा, कढी बनवतो कढी.
अहो कायची कढी बनवणार आहे मी, ताक नाही पाहिजे का कढी बनवण्यासाठी?
अहो शांती, कालच म्हणलं त्या ताकवाल्यापासून 1 लिटर म्हणलं ताक घेतलं मी ना हा, कढी बनवायची होती म्हणून हा, ते काल तू काही संध्याकाळी कढी बनवलेली नाही तर म्हणून म्हणतो ते ताक असेल ना त्याची बनवून कढी.
अहो तुम्ही ते ताकवाल्यासाठी कॅटलीमध्ये ताक घेतलं होतं ना काल, ते पुरंच पुरं म्हणलं खराब झालं म्हणून मी ते रस्त्यात मी फेकून दिलं. काय करता म्हणलं ते खराब ताकाची कढी बनवीन का मी, तर ताकच नाही आज.
काय बा शांती, तुला संध्याकाळीच कढी कर म्हणलं होतं, तू म्हणे उद्या सकाळी करी म्हणे. घे म्हणलं ताक खराब झालं ना, मोठ्या मेहनतीनं ताक घेतलं त्या ताकवाल्यापासून, आता काय करा म्हणलं, आता कढी कशी खाव?
अहो तुम्हाला कढीच खायची आहे ना तर तुम्ही एक काम करा, तुम्ही म्हणलं देवलाल भाऊच्या घरी जा, तिथे ताक राहतेच हा, तिथून म्हणलं एक कॅटलीभर ताक आणून घ्या हा, जा ना लवकर कढी खायची आहे तर.
ठीक आहे शांती, देवर कॅटली देवर एक हा, त्याच्यामध्ये मस्त 1 लिटर म्हणलं ताक आणतो देवलाल भाऊच्यातून, देवर दे कॅटली दे.
घेऊन घ्या ना हो, इथंच काय म्हणलं ते गॅस ओट्यावर कॅटली, आता काय मला उठत बसता, घेऊन घ्या घेऊन घ्या.
काय बाबा शांती, तू बी म्हाताऱ्या माणसाले बाबा इकडल्या तिकडं इकडल्या तिकडंच करायला लावतो. ठीक आहे घेतो. रेणुका, आता आपण ट्रेनमधून तो उतरलो, आता सासरी बुवाच्या गावाला जासाठी आपल्याला एक ऑटो पकडायला लागणार आता, ऑटोनच जावं लागणार ना?
हो आता ऑटोनच जावं लागेल ना, आता हेलिकॉप्टर थोडी येणार आहे आपल्याला न्यासाठी. तुम्हाला किती वेळा सांगितलं गाडी घेऊन घ्या एक, गाडी घेऊन घ्या एक, केव्हा आपण गावाला जाऊ शकतो गाडीवर. हा तुम्ही ऐकायला तयारच नाही माझी गोष्ट.
अहो आता तुझ्या बापानं काय मला काय पैसे दिले आहे दैजामध्ये जास्त? हा काय दिलं आहे हो, काय दिलं आहे म्हणलं तुझ्या बापानं? हा ना तुझ्या मायने बी काही नाही दिलं आहे, काय म्हणलं ते ढोमणे दिले आहे म्हणलं 4-5, काय होतं म्हणलं त्याच्यामध्ये? हा गाडी तर द्यायला पाहिजे होती एक दैजामध्ये.
अहो माया माया बापानं सगळं दिलं आहे तुम्हाला, चार पाच ढोमणे म्हणून राहिले आहे तुम्ही, ते फ्रीज आहे कपाट आहे काय मला सगळं दिले आहे ना, तुम्हाला काय गाडी देईन का मला ती एका लाखाची? हा तुम्ही स्वतःच्या बेसिकवर घ्या ना, स्वतःच्या मेहनतीवर घ्या ना ती गाडी, हा घेता नाहीत का तुम्हाला?
काय म्हणलं तू त्या 4-5 फुटक्या ढोमण्याची गोष्ट करू राहिली आहे? हा गाडी घे गाडी घे करू राहिली आहे, त्या गाडीसाठी म्हणलं पैसे लागत नाही काय? हा
हा ठीक आहे, इथं काही भांडण नका करू म्हणलं, इथं म्हणलं ते रेल्वे स्टेशन आहे, इथं काय म्हणलं सगळे लोक पोहू राहिले आपल्याकडे तोंडाकडे, तुम्ही इथं भांडू राहिले आहे का? चला चला लवकर तिकडे ऑटो भाऊ ना जाऊ लवकर, चला चला.
अहो तर चला चला करू राहिली आहे, एक बॅग घे ना हो हातामध्ये, हँड बॅग घेऊन घेतली आहे न चालली म्हणलं चला चला करू राहिली आहे, ते बॅग घे ना म्हणलं, एवढी मोठी बॅग नाही, हे मायापाशी एक दुसरी बॅग आहे, कोणतं काम होतं होय दोन बॅगीचं? हा एका बॅगेत म्हणलं सगळे दोघांचे कपडे येऊन जात होते, दुसरी बॅग घेतली कायसाठी घेतली आहे दुसरी बॅग?
कायच्यासाठी घेतली म्हणजे दुसरी बॅग? मायावाल्या साड्या आहे म्हणलं एवढ्या महागाच्या, त्याच्या म्हणलं मेकअपचं सामान आहे मायावालं, हा त्यासाठी दुसरी बॅग घेतली आहे. आणि त्या बॅगेमध्ये मला अर्ध सामान आहे आणि दुसरं तुमचं सामान आहे, ते कपडे लागते, हा त्याच्यासाठी दोन बॅगा घेतल्या.
ठीक आहे ठीक आहे, आता दोन बॅगा आणल्या नाही म्हणलं तू ना, एक बॅग तू घे आणि एक बॅग मी घेतो म्हणलं, ते मायानं काही दोन बॅगा घेणं नाही होत म्हणलं तेवढ्या तू त्या ऑटो स्टँडपर्यंत. ठीक आहे, ते भारी लागते, आम्ही होडू होडू म्हणलं परेशान होऊन गेला माणूस, हे होडणारी बॅग खूप भारी आहे, ते एक बॅग तू घे म्हणलं.
अहो तर मला सोबत का ते बॅग घे ना, हा आता तुम्ही माणसाची जात होय ना, एक तर ते खालीच येते म्हणलं होडं, आता जमिनीवर चालते एक बॅग, एक म्हणलं हातामध्ये घेऊन घ्या, मला सोबत का ते घे ना बॅगा.
अहो तू का महाराणी होय का हो? हा तू बॅग नाही घेशील? मी म्हणलं दोन्ही बॅगा घेऊन म्हणलं तू म्हणलं माया मागं मागं येशील ना, मी का तो तू याला हमार होय का? हा बॅगा होणारा. हा हे एक बॅग घे आणि चाल लवकर.
अहो चला ना म्हणलं, घ्या ना लवकर, काय इथं तमाशा करू राहिले? हा तुम्हाला माहिती आहे ना मी बॅग नाही घेत म्हणून. हा चला चला लवकर, त्या ऑटो स्टँड पर्यंत चला, त्याच्यानंतर घेतो म्हणलं बॅग. हा चला चला.
हा, ठीक आहे, चाल लवकर. हो म्हणलं पुढं पुढं हो लवकर.
चला बरं, आता कुठं आहे ते ऑटो पाहू बरं. आता रेल्वे स्टेशनच्या बाहेर तर निघालोच आपण, आता ऑटो पाहा लागेल आपल्याला. आता कुठं भेटेन कुठं नाही ते ऑटो माहित नाही. जा ना म्हणलं थोडंसं पाहून या आणि ऑटो कुठं भेटते तर.
अहो तू का महाराणी होय म्हणलं, कोणत्या ताजमहालातून आली का तू? हा बॅगाही नाही घेत, ऑटो नाही पाहू राहिली आहे, काही नाही पाहू राहिली, म्हणजे मी का तू एका गुलाम होय का?
अहो तुम्ही माणसासारखे माणूस असून तुम्ही बाईले पाठवू राहिले का ऑटो पाहासाठी? मी बाई संसारी जात आहे हा, आणि तुम्ही माणसासारखे माणूस असून ऑटो पाहायला नाही चालले आणि मला पाठवू राहिले तुम्ही. तुम्ही जा ना लवकर, पहा ना ऑटो.
हाँ चलो चलो पानी बोतल वाले कच्चा चूड़ा पक्का चूड़ा भेलपुरी शेवपुरी समोसा पूरी मस्त पूरी वटाना पूरी शेव मुरमुरा फोका वड़ा कहीं चलो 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 ले लो ले लो पानी बॉटल पानी बॉटल ले लो ले लो 10 रुपए की पानी बॉटल पानी बॉटल.
अरे इकडे येतो का भाऊ? इकडे म्हणलं, इकडे इकडे इकडे.
हाँ बोलो भैया, बोलो भैया, क्या चाहिए आपको? बोलो बोलो, पानी बोतल, कच्चा चूड़ा, पक्का चूड़ा, भेलपुरी, समोसा पूरी, क्या चाहिए आपको? सब है हमारे पास. बोलो बोलो, क्या चाहिए आपको?
अरे भाई, मैं क्या बोल रहा हूँ, 20 वाली पानी बॉटल है क्या? 20 वाली पानी बॉटल, हाँ वो भी अच्छी वाली हो ना, अच्छी वाली, अच्छी कंपनी की है, है क्या? हाँ बिसलेरी है क्या? बिसलेरी, हाँ वो ओरिजिनल कंपनी वाली है, है क्या?
नहीं भाई, बिसलेरी फिसलेरी नहीं है हमारे पास, दूसरी कंपनी की बोतल है, वो भी 10 वाली है, 20 वाली नहीं है. दूँ क्या 10 वाली दो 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 बोतल दूँ क्या?
नहीं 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 भैया, हमको 10 वाली जो बॉटल है वो नहीं चाहिए हमको, और आपके पास वो कंपनी वाली बॉटल भी नहीं है ना, हाँ 20 वाली भी नहीं है, तो हमको नहीं चाहिए, हम आगे जाके पी लेंगे. हाँ जाओ तुम जाओ.
हाँ ठीक है ठीक है, जाता हूँ, जाता हूँ.
काय रे बाबा, इकडं ताण लागून गेले माणसाले, पण काय करतो इथं पाणी नाही भेटू राहिलं आहे. माय बहीण याच्यापाशी म्हणलं कंपनीच्या बॉटल नाही पाण्याचे, हा ते 10 रुपयाच्या बॉटल आहे म्हणलं नकली, मग काय म्हणलं ते पाणी पिणार आहे. चाल म्हणलं आता समोर जाऊन भाऊ, ते ऑटो मॅटो भेटन तर ठीक, नाही तर बसा लागणार मला फॉरवर्ड तिथंच.
अहो मी काय म्हणतो, आईले फोन करून सांगून देतो घरी का आम्ही येऊ राहिलाय म्हणून. आता आईले आणि बाबाले काही माहित नाही आपण येऊ राहिलाय म्हणून गावाले आहे, तर त्याला सांगून देतो ना.
ठीक आहे, तू सासूबाईला फोन करून सांगून दे का आम्ही आलोय म्हणा, आता ऑटोमध्ये बसतो डायरेक्ट म्हणा घरी येतो. हा ठीक आहे ना? सांग सांग.
ठीक आहे, लावतो म्हणलं फोन. काय बापा, किती वेळा सिग्नल जाते या टीव्हीचे आणि किती वेळा नाही. संध्याकाळी सिग्नल गेले होते, आताही सिग्नल गेले. कशी म्हणलं ते धार्मिक गाणे पोर आली होती तर ते नाही पाहायला भेटत. काय बापा, काय हे, काय म्हणलं टीव्ही ने फीव्ही होय. Hello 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 आई, मी पायल बोलू राहिली आहे. बोलो पायल, कसा का फोन केला? हो आई, हे ना मी गावाला येऊ राहिली आहे म्हणलं. हा तर आता म्हणलं आम्ही या रेल्वे स्टेशनवर आहे, आता बाहेर निघालो, आता ऑटो मध्ये बसतो ना येतो म्हणलं गावालेच, तर त्याच्यासाठी फोन केला म्हणलं का येऊ राहिलाय म्हणून. हा हो का, जवाई बी आहे का सोबत? हा ठीक आहे ना, या म्हणलं या. ऑटो पकडून घ्या तिथून डायरेक्ट म्हणलं घरी सांगते ते ऑटोला. ठीक आहे ना, या लवकर या. ठीक आहे आई, आता त्याच्यासाठी फोन केला होता का तुम्हाला माहित झालं पाहिजे का आम्ही दोघं येऊ राहिले म्हणून. हा आता ऑटो पकडतो नाही म्हणलं, अर्धा एक घंटा लागेल आम्हाला. ठीक आहे म्हणलं पायल पोरी, ये म्हणलं तू अर्ध्या एका घंट्यामध्ये ऑटो ना, तेव्हा म्हणलं मी स्वयंपाक पाणी बनवून ठेवतो. ठीक आहे ना. आता म्हणलं तुझे बाबा आताच म्हणलं ते ताकानासाठी गेले देवलाल भाऊच्या घरी, ये मग आरामशीर. हा ठीक आहे, येतो म्हणलं मी, ठेवतो म्हणलं फोन. ठीक आहे ठीक आहे, ठेव ठेव. आणलं का ताक आणलं का म्हणलं कढी करासाठी? हा भेटला ना ताक?
हो म्हणलं शांती, भेटलं ताक, पण 1 लिटर नाही भेटलं ना. देवलाल भाऊ म्हणे ते सगळं ताक म्हणले खपलं म्हणे, आता अर्धा लिटर राहिले म्हणे, तर अर्धा लिटर दिलं बा त्यानं.
आता किती जीव आहे, अर्धा लिटर ताकामध्ये नाही होणार ना, खूपच विचार आला ना.
अर्धा लिटर ताकामध्ये नाही होत तर काय होते? हा दोघं जण खाणार, तर अर्धा लिटर ताकामध्ये होत नाही तर का आता कढी? हा तू न मीच आहे ना खाणार, अजून कोण आहे मला पाहुणे होणी येऊ राहिले का?
हो पाहुणे येऊ राहिले आपल्या घरी, हे तुमचे जवाई ना पोरगी येऊ राहिली आहे. हा पायल ना आताच फोन केला होता, ते रेल्वे स्टेशन मधून आले म्हणते, आता ऑटो मध्ये बसते ना एका घंट्यामध्ये येऊ राहिले आहे ते.
अहो, काय गोष्ट करतो हो शांती, तसं जवाईनं फोन तर करायला पाहिजे होता ना येऊ राहिलाय म्हणून. हा या पायल पोरीने फोन नाही केला का येऊ राहिलाय म्हणून बाबा?
आता येऊ राहिले ते येऊ राहिले, जाऊ द्या ना, करतो म्हणलं मी ऍडजस्ट बरोबर करतो त्या अर्ध्या लिटर टाकामध्ये, टेन्शन नका घेऊ तुम्ही. हा जा म्हणलं ते कॅटले म्हणलं ते गॅसवर नेऊन ठेवून द्या, ठेवून द्या जा.
बोला म्हटलं भाऊ, कुठं जायचं आहे का? काय ऑटोवाले भाऊ, आता कुठं जायचं आहे तेव्हा चालू म्हणलं तुमच्या ऑटोपाशी. हा बिनफालतू येणार आहे का मी? हो जायचं आहे, पण सवाऱ्या तर झाल्या ना हो तुमच्या ऑटोच्या, सवाऱ्याच तर नाही झाल्या म्हणलं कोणीच. अरे भाऊ सवाऱ्या व्हायला वेळ लागते ना. हा एवढ्या लवकर म्हणलं ऑटो नाही भरत, अजून म्हणलं टाइमच कुठं झाला अजून. हा लोक याचा अजून वेळ व्हायचा आहे, टाइम लागते ऑटो भरायला. मी काय म्हणतो भाऊ, स्पेशल म्हणलं ऑटो जर केला तर किती रुपये घेशील म्हणलं ते स्पेशलचे? अरे कुठं जायचं आहे तुम्हाला पहिले सांगा तसं आहे. हा कुठं जायचं आहे? अरे भाऊ आम्हाला म्हणलं इथंच म्हणलं जवळपास ते 15 किलोमीटर आहे रानवाडी, हा तिथं जायचं आहे, तर किती रुपये घ्या तुम्ही सांगा म्हणलं. 15 किलोमीटर आहे. हा रस्ता वस्ता काय तेवढं माहीत नाही कसं आहे काय आहे तर, पण पैसे सांगा. 700 रुपये लागा म्हणलं भाऊ, 700 रुपये. काय गोष्ट करतो का भाऊ, 700 रुपये म्हणजे खूप झालं ना ते. हा 700 रुपये का हो, घ्या ना म्हणलं 300 रुपये देऊन द्या. अरे बा भाऊ मी काय म्हणतो, 15 किलोमीटर जाणार ना, 15 किलोमीटर येणं, आता तुम्हाला तर मी नेऊन दिलं ना 15 किलोमीटर म्हणलं तिकडून मला खाली यायला लागते, म्हणून कसं 700 रुपयाच्या कमी घेत नाही. हा लागेल तुम्ही दुसऱ्या ऑटो घ्या.
अहो चला ना म्हणलं, काय म्हणलं किचकिच करता म्हणलं 700 रुपयासाठी, जाऊ द्या ना त्याला म्हणलं 15 किलोमीटर ते आपले स्पेशल ते तिकडून म्हणलं त्याला खाली या लागते, देऊन देता ना ते 700 रुपये.
हो का माया सासऱ्या मला का गल्ला दिला आहे ते मग 700 रुपये देऊ आता या ऑटोवाल्याले बाबा. हा असं म्हणून राहिली आहे तू का, तुझ्या माय बापान बाबा मला खूपच गल्ला देऊन दिला आहे, 700 रुपयाला काही किंमत नाही आहे का?
काय म्हणलं जेव्हा तेव्हा सासरा सासरा सासरा, जेव्हा तेव्हा तुम्हाला सासरा येते का इथं? हा गल्ला दिला आहे का, गल्ला दिला आहे का? हा आता घरी चला, तुम्हाला केवढा गल्ला मागायचा आहे तुमच्या सासऱ्याला मागून घ्या. हा द्या म्हणलं ते 700 रुपये द्या, चला लवकर.
हा, ठीक आहे ठीक आहे देतो म्हणलं, थांब थांब, जास्त काही ताव नको खाऊ. ठीक आहे म्हणलं भाऊ, हे 700 रुपये घ्या बा आणि चला म्हणलं घेऊन, नाही तर माईवाले बायको बा माईवाला दिमाग खाऊन टाका ना. घ्या म्हणलं 700 रुपये आणि चला लवकर, चला चला. ठीक आहे म्हणलं भाऊ, ठीक आहे ठीक आहे, बसा बसा बसा, चला लवकर सोडून देतो तुम्हाला.
अहो, का झाला म्हणलं ऑटोवाले भाऊ? हा, कायले म्हणलं ऑटो थांबवला? आता गाव तर जवळच आहे हो. हा, गावापाशी आणून म्हणलं ऑटो थांबवून दिला. काऊन, का झालं ऑटोले? अहो आता भाऊ, आता ऑटो बंद पडला तर माईवाली कोणती गलती आहे? आता गाव जवळ आला आहे, आता इथून तुम्ही म्हणलं पैदल बी जाऊ शकता ना बाबा. आता गावापर्यंत ऑटो आला ना, आता इंजिनच बंद पडला तर मी काय करावं ऑटोचं? काय काय ऑटोवाले भाऊ, माय म्हणलं काय म्हणलं खटारा ऑटोमध्ये घेऊन आला बा आम्हाला तू. माय गावापाशी आला ना, बंद पडून गेला ऑटो. असाच ऑटो आहे का म्हणलं तुझ्यावाला? अबे आता गावापासून जर आम्ही पैदल गेलो तर माईवाली काय इज्जत राहील? हा, गावाचा जवाई हो म्हणलं मी, या गावाचा जवाई. हा, जमणार नाही ते, पैदल जाणार नाही मी इथून. अहो तर भाऊ, आता ऑटोच बंद पडला तर त्याच्यामध्ये माईवाली कोणती गलती आहे? आता तुम्हाला डोक्यावर उचलून नेऊ बा तुम्ही त्या तुमच्या सासऱ्याचे तर. हा, जा ना म्हणलं पैदल इथून. आता ऑटोवाले भाऊ, गावाचा जवाई होय मी. आता इथून जर मी पैदल गेलो तर मला लाज नाही आहे का? हा, काय म्हणून लोक, आम्ही शांतारामजीचा जवाई म्हणून पैदल चाललाय म्हणून पोरीला घेऊन. हा, असं शोभन का मला? ठीक आहे बाबा, आता मला ऑटोला थोडंसं म्हणलं पाहतो म्हणलं का झालंय आणि का नाही तर सोडतो बा तुम्हाला तुमच्या सासऱ्याच्या घरी. हा, आता ऑटोला मला पाहता लागेल ना चेक करून, थोडा वेळ लागेल बा. ठीक आहे ऑटो भाऊ, वेळ लागू द्या, 1 घंटा लागो, 2 घंटे लागो, चालते मला, पण मी इथून पैदल जाणार नाही बिलकुल. म्हणलं ऑटो तिथं म्हणलं माझ्या सासऱ्याच्या घरासमोर तुम्ही लावून द्या, बिलकुल इथून म्हणलं पैदल जाणार नाही. ठीक आहे म्हणलं भाऊ, आता पाहतो भाऊ ऑटोला चेक करून का झालंय ना का नाही तर कोणती खुटी गेली ती ऑटोमध्ये. आता 1 घंटा लागू का 2 घंटे लागू, तुम्हाला काही टेन्शन आहेच नाही ना? नाही नाही, आम्हाला काही टेन्शन नाही, तुम्ही आरामशीर चेक करा म्हणलं ऑटो, पण पैदल जाणार नाही. ऑटो चेक करा बिलकुल, ऑटो चालू केल्याशिवाय जाणारच नाही इथून. ठीक आहे भाऊ, ठीक आहे, करतो करतो, चेक करतो. पहा बा मित्रांनो, आता सासऱ्याच्या गावी आलो म्हणलं ना, गावापर्यंत आलो तर ऑटोच बंद पडला बा. आता तुम्ही सांगा, मी गावाचा जवाई होय. हा, इथं म्हणलं माझ्या सासऱ्याचं नाव म्हणलं चांगलं डंक्यावर आहे. हा, शांतारामजीचं नाव आहे म्हणलं ते डंक्यावर चांगलं, आणि ते त्याचं जवाई होय म्हणलं मी. आता मी जर या गावातून पैदल गेलो तर मला काय म्हणून लोक, शांतारामजीचं जवाई म्हणलं पैदल, हा सोबन का मला आता? म्हणून आता 1 घंटा हो का 2 घंटे हो, इथून म्हणलं पैदल जायचंच नाही बिलकुल. म्हणलं ऑटो म्हणलं आपल्या सासऱ्याच्या त्या दरवाजापर्यंत न्यायचा म्हणजे न्यायचा, बरोबर नाही का? तुम्ही सांगा आता. चला तर मित्रांनो, आपला ऑटो पडला म्हणलं आता बंद. हा, आता ह्या व्हिडिओचा पुढचा पार्ट म्हणजे तुम्ही उद्याला पाहू शकता. तेव्हा आपला ऑटो दुरुस्त होते, आपला ऑटो चालू होऊन जाते. म्हणून म्हणतो उद्याला आपला ह्या व्हिडिओ पाहायला विसरायचा नाही. ठीक आहे मित्रांनो, चला तर म्हणलं मित्रांनो, भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे उद्या. तेव्हा म्हणतो नमस्कार.